दुर्दैवाने आपलं सरकार आलं नाही. आपलं सरकार आलं असतं तर आज तुम्हाला हा मोर्चा काढण्याची गरज आली नसती. पण काही वेळा आपल्या डोळ्यावरती पट्ट्या बांधल्या जातात, फोडाफोडी केली जाते. झालं ना आता गेल्या शनिवारी तुमच्या सगळ्यांच्या जे मनामध्ये होते, आम्ही दोघं भाऊ आलो ना एकत्र. कशासाठी आलो? आम्ही पण आमच्या राजकीय पोळ्या भाजत बसलो असतो. मरू नका, मरू दे ना. नाही, प्रबोधनकारांचा नातू, दोघंही आम्ही प्रबोधनकारांचे नातू. मी शिवसेना प्रमुखांचा पुत्र, राज माझ्या काकांचा म्हणजे श्रीकांत ठाकरेंचा पुत्र. हे तिघे म्हणजे दोन भाऊ त्यावेळेला आणि माझे आजोबा ज्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये होते. आणि आमच्या डोळ्या देखत जर संयुक्त महाराष्ट्र म्हणजे मुंबई तोडली जात असेल, चिरडली जात असेल, मराठी माणूस भरडला जात असेल, तर आम्ही काय गतद्रष्टासारखे भांडत बसू? आम्ही मिटवून टाकली भांडणं आणि आता उभे राहिलोय. जो जो महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या मुळावर येईल त्याला मुळासकट उखडून टाकण्यासाठी म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात धीर सोडू नका, अजिबात हिंमत हरू नका. शेलू आणि वांगडीला अदानीला पाठवायचं आणि धारावीमध्ये माझा गिरणी कामगार आलाच पाहिजे, ही आपली मागणी घेऊन आता पुढे यायचं. जमलेल्या माझ्या तमाम गिरणी कामगार बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, जरा सगळे शांत बसलं तर बरं आहे. एक चार दिवसांपूर्वी आपल्या कृती समितीचं सगळं शिष्टमंडळ माझ्याकडे आलं आणि मला सांगितलं की आज आम्ही सर्व गिरणी कामगार आझाद मैदानावरती येतोय, शिवसेनेचा पाठिंबा पाहिजे. म्हटलं शिवसेनेचा पाठिंबा मागण्याची गरजच नाहीये, शिवसेना तुमचीच आहे, शिवसेना तुमच्या सोबतच आहे आणि शिवसेना तुमच्या सोबतच राहणार आहे. गिरणी कामगार, गिरणी कामगारांचा इतिहास, गिरण्यांचा इतिहास हे आता जे काही आपल्या उरावर बसले सत्ताधारी त्यांना काही माहिती नाहीये. यांना मुंबई लुटायची कशी माहिती आहे, पण मुंबईसाठी रक्त सांडण्याची यांच्यामध्ये हिंमत नाहीये. जर या गिरणी कामगारांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत रक्त सांडलं नसतं, बलिदान दिलं नसतं, तर या राज्यकर्त्यांना सांगतो की आज तुमच्या बुडाखालची खुर्ची तुम्हाला दिसू शकली नसती. त्याही वेळेला मुंबईवरती अधिकार सांगितला जात होता, पण तमाम मराठी माणूस गिरणी कामगार तर आघाडीवरती होता, हा रस्त्यावरती उतरला आणि तेव्हाचं जे सरकार होतं केंद्राचं
चेक कर, चेक कर पहिलं.
त्याला अक्षरशः गुडघ्यावरती आणलं आणि आपली मुंबई आपण राखली.
सकाळपासून आहे.
आज त्याच मुंबईमध्ये परत एकदा हे दिल्लीच्या मालकाचे नोकर इकडे सत्तेवरती बसले. ते मुंबईतला गिरणी कामगार आणि मुंबईतला मराठी माणूस हा मुंबई बाहेर काढायला आसुसलेला आहे. कारण जग जिंकलं तरी चालेल पण मुंबई पाहिजे का? कारण त्यांना माहिती आहे की मुंबई म्हणजे त्यांच्या लेखी. आपण आपल्या मुंबईला मुंबा देवीच्या नावावरून मुंबई म्हणतो, मुंबा आई. पण या सत्ताधारी म्हणजे जे दोन व्यापारी तिकडे बसलेत त्यांच्यासाठी मुंबई म्हणजे सोन्याचा अंड देणारी कोंबडी आहे. ती कोंबडी कापायला निघाले. एकदा का मुंबईचा गळा घोटला की सगळं काही मोकळं झालं. आणि म्हणूनच मराठी माणसामध्ये आग लावायची, मराठी अमराठी हा भेद करायचा आणि भेदाभेद करून आपल्या पोळ्या भाजायचा हा त्यांचा एक तो जो डाव आहे. या जयंतराव पण वेळेवरती आले. मी मराठी माणसाच्या एकजुटीबद्दलच बोलत होतो आणि तुम्ही आलात. आम्ही तर आलेलोच आहोत. नाही आता तुम्ही नका. एकदा का हा डाव साधला की यांना चरायला कुरण मोकळं झालं. आणि एका बाजूला आपण जो लढा लढतो आहोत आणि तो म्हणजे धारावीचा लढा. आता बाळा तुम्ही बरोबर सांगितलं, हा विषय मी एक दोन वर्षापूर्वी मांडला होता. आपल्यावरती जे आरोप करतात शिवसेनेने मुंबईत मराठी माणूस बाहेर काढला, अरे आहे ना मुंबईमध्येच आहे, तुम्हाला इकडेच खेचणार आहोत, तुम्हाला आम्ही राजकारणामध्ये इकडेच काढणार आहोत, काळजी करू नका. या राज्यकर्त्यांना मी बोलतोय, मराठी माणूस एकवटलेला आहे. तर धारावीचा जो काही विकास करतायत त्या धारावीकरांना सुद्धा अपात्र ठरवून बाहेर काढतायत. म्हणजे तुम्ही विचार करा, आजपर्यंत धारावीकडे कोणाचंही लक्ष नव्हतं. जसं तुमच्याकडे तुम्ही अडगळीत पडलात तसे धारावीकर त्यावेळेला अडगळीत होते. आता धारावीसाठी धारावी कोणाच्या घशात घातले? अदानी. आणि त्या पाचशे एकर धारावीसाठी जवळपास सोळाशे एकर मुंबईतली जागा ही पुनर्विकासासाठी म्हणून धारावी ही आणि मुंबईची जागा ही अदानीच्या घशात टाकले. Deonar dumping ground Adani, Kurla Mother Dairy Adani, मिठागराची जागा जी आपण आपल्या मेट्रोसाठी मागत होतो ती सुद्धा अदानीच्या घशामध्ये. आज गिरणी संपाला किती वर्ष झाली कोणाच्या लक्षात सुद्धा नाही. गिरणी कामगारांची दुसरी तिसरी पिढी आहे. कोणाचे आजोबा होते, कोणाचे वडील कामगार होते, त्या काळामध्ये संप झाला, गिरणी कामगारांना उद्ध्वस्त केलं. जे काय ते one third one third one third ठरलं होतं त्याच्यावरती बोळा फिरवून टाकला. सगळ्या त्या जमिनी या गिरणी मालकाच्या घशामध्ये टाकून तिकडे कामगारांच्या उरावरती टॉवर उभे केले गेले.
म्हणजे मूळ मुंबई जी होती सोन्यासारखी मुंबई, ती जागा गिरणी मालकाच्या घशात टाकली आणि तुम्ही गिरणी कामगारांना ज्यांनी मुंबई मिळवून दिली त्यांना तुम्ही मुंबई बाहेर शेलू आणि वांगडीला. मग आमची ठाम मागणी आहे की तमाम गिरणी कामगारांना धारावीमध्ये कुर्ला मदर डेअरी आहे या इथे त्यांना हक्काची घरं द्या आणि अदानीचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला बांधा. बांधा तिकडे शेलू आणि वांगडीला अदानीला जाऊ द्या. देवनार डम्पिंग ग्राउंड वरती अदानीचे टॉवर होऊ द्या. पण माझ्या हक्काच्या मुंबईकरांची जी मुंबई आहे त्या मुंबईकराला आणि गिरणी गिरणी कामगाराला, धारावीमध्ये केवळ गिरणी कामगारालाच नव्हे तर आमचे पोलीस कर्मचारी आहेत. मी तर मागणी केली होती, गिरणी कामगार आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, सफाई मजदूर आहेत, या सगळ्यांना ज्यांच्यावरती मुंबई आहे त्यांना सगळ्यांना मुंबईमध्ये राहायची हक्काची जागा तुम्ही दिलीच पाहिजे. दुर्दैवाने आपलं सरकार आलं नाही. आपलं सरकार आलं असतं तर आज तुम्हाला हा मोर्चा काढण्याची गरज आली नसती. पण काही वेळाने आपल्या डोळ्यावरती पट्ट्या बांधल्या जातात, फोडाफोडी केली जाते. झालं ना आता गेल्या शनिवारी तुमच्या सगळ्यांच्या जे मनामध्ये होते, आम्ही दोघं भाऊ आलो ना एकत्र. कशासाठी आलो? आम्ही पण आमच्या राजकीय पोळे भाजत बसलो असतो. मरू नका, मरू दे ना. नाही, प्रबोधनकारांचा नातू, दोघंही आम्ही प्रबोधनकारांचे नातू. मी शिवसेना प्रमुखांचा पुत्र, राज माझ्या काकांचा म्हणजे श्रीकांत ठाकरेंचा पुत्र, हे तिघे म्हणजे दोन भाऊ त्यावेळेला आणि माझे आजोबा ज्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये होते. आणि आमच्या डोळ्या देखत जर संयुक्त महाराष्ट्र म्हणजे मुंबई तोडली जात असेल, चिरडली जात असेल, मराठी माणूस भरडला जात असेल तर आम्ही काय गतद्रष्टासारखे भांडत बसू? आम्ही मिटवून टाकली भांडणं आणि आता उभे राहिलोय. जो जो महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या मुळावर येईल त्याला मुळासकट उकरून टाकण्यासाठी म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात धीर सोडू नका, अजिबात हिंमत हरू नका. शेलू आणि वांगडीला अदानीला पाठवायचं आणि धारावीमध्ये माझा गिरणी कामगार आलाच पाहिजे ही आपली मागणी घेऊन आता पुढे यायचं. अधिवेशन सुरू आहे, भास्कर आले सगळे, आपले आमदार पण आहेत, अजय चौधरी आहेत, मनोज जामसुतकर, तिकडे महेश आहे, हारून खान बसले, अनेक आमदार आहेत, अरविंद सावंत इकडे खासदार बसले, जयंतराव आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत. हे सगळेजण या अधिवेशनामध्ये या गिरणी कामगारांसाठी पलीकडे शिक्षक बसले, त्या शिक्षकांचा आवाज आपल्याला बुलंद करायला पाहिजे. शिक्षकांचा आवाज, कारण त्या शिक्षकांना सुद्धा बिना अनुदानित वा रे वा वापर करून घ्यायचा, गुराढोरासारखा निवडणुकीच्या कामाला लावायचा.
जनगणना करा करायला लावायची, म्हणजे घरच्या नोकरासारखं त्यांना वागवायचं आणि हक्काचं काय असेल ते देताना हात आखडता घ्यायचा. हे हात आता आपल्या आपल्याला उपटून फेकावं लागतील या राज्यकर्त्यांचे हात. आणि म्हणून तुम्ही सगळेजण एकवटले आहात. मराठी माणूस आता परत एकदा जसा संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला एकवटला होता तसा महाराष्ट्रातला तमाम मराठी माणूस आता एकवटला पाहिजे. जोपर्यंत मराठी माणूस एकवटत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आपण सगळे एक आलेलो आहोत. ही एकजुटीची वज्रमूठ अशीच कायम ठेवा. तुम्हाला न्याय मिळून गेल्याशिवाय राहणार नाही, हे एवढंच एक वचन देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.